शुक्रवारी या ठिकाणी हिंगणघाट शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि विजेचं लाईटनिंग झाल्यामुळे लाईन बसली हिंगणघाट शहरातली, दवाखान्यातसुद्धा लाईन बसली आणि त्यामुळे अर्धा दवाखाना सुरू होता आणि काही भाग त्यातला बंद होता आणि तो जवळपास 4-4:30ला लाईन गेली असेल, पण ती रात्री 9-10 वाजेपर्यंत काय आली नाही. आणि दुर्दैवाने त्या ठिकाणी लहान मुलं जे बाळंतीण महिला भगिनी त्या ठिकाणी होत्या आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जे त्रास झाला त्यामुळे त्यांनी सांगितलं. त्यानंतर गावातले बाकी सर्व इतर पक्षाचे काही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले, मला फोन आला, नंतर मग याची चौकशी केली आणि नंतर मी त्यांना सांगितलं की मी आल्याबरोबर, मी तेव्हा मुंबईला होतो आणि नंतर आज आल्याच्यानंतर मी लगेच त्याची बैठक घेतली आणि बैठक घेऊन डेप्युटी डायरेक्टर आपले उपसंचालक श्री शंभरकर साहेब आणि आपले सिव्हिल सर्जन श्री वाघ साहेब यांना मुद्दाम बोलावलं, त्याचप्रमाणे पत्रकारांना बोलावलं आणि काही जे सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा अजून इतर पक्षाचे लोक या ठिकाणी काँग्रेसचे वगैरे सर्व पक्षाचे आणून या ठिकाणी चर्चा झाली, पत्रकारांची चर्चा झाली आणि असं ठरलं की जे मुद्दे या ठिकाणी मांडले मगाशी सर्वांशी आम्ही समजून घेतले, ज्यामध्ये काही मुद्दे होते की जनरेटर आहे पण ते लावलं नाही, त्याला डिझेल वापरत नाही, ॲम्ब्युलन्स आहे पण ते ॲम्ब्युलन्स देत नाही, त्यानंतर इथे अस्वच्छता आहे, इथे जे संडास बाथरूम आहे त्याची सफाई होत नाही, औषधी साठा कमी आहे, अशा अनेक प्रकारच्या या ठिकाणी मगाशी तक्रारी आल्या. त्या सर्व तक्रारी लिहून घेतल्या, मी स्वतः लिहिल्या आणि आमचे डेप्युटी डायरेक्टर शंभरकर साहेबांनी लिहिल्या आणि मी यांना पुढच्या 3-4 दिवसामध्ये अहवाल मागितला, पण त्यांनी मला सांगितलं की 2 तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिन नागपूर असल्यामुळे त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांनी मला 4 तारखेला या संबंधामध्ये अहवाल देण्याचं मला त्यांनी सांगितलेलं आहे. यांच्याकडून जो अहवाल येईल, मी यांना म्हटलं चौकशी करा, ते आजच या ठिकाणी चौकशी समिती स्थापन करत आहे असं त्यांनी मला आतमध्ये सांगितलं. आता मी आतमध्ये सर्व गोष्टीवर आम्ही चर्चा केली, प्रत्येक मुद्द्यावर चर्चा केली. यांनी आता चौकशी समितीपासून त्या ठिकाणी ते मला अहवाल देईल आणि हा अहवाल माननीय जिल्हाधिकाऱ्याशी पण मी आता बोललो मॅडमशी, त्यांना पण हा प्रकार सांगितला आणि हा अहवाल त्यांच्यामार्फत शासनाकडे पाठवून जे कोणी दोषी असेल, जे या ठिकाणी मगरुरीने वागत असेल, जे लोकांची दिशाभूल करत असेल, जे काम करत नसेल, अशा लोकांच्या बदल्या करण्यासाठी किंवा कारवाई करण्याची मी प्रक्रिया माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री बिलकुल यांच्याकडे करणार, बिलकुल हयगय केल्या जाणार नाही. ही प्रत्येक गोष्ट आम्ही सिरियसली घेतलेली आहे. जे वारंवार या ठिकाणी शासन खर्च करून शासन या ठिकाणी पूर्ण गोरगरिबासाठी एवढ्या योजना आणतात, पण इथले जे काही कोणी अधिकारी असेल त्यांना असं वाटते का माझ्या खिशातून वैयक्तिक चाललेले आहे किंवा अजून काय वाटतं त्यांना माहीत नाही, दुर्लक्ष करतात आणि हे मगरुरी जे भाषा करतात त्याच्याविरुद्ध 100% कारवाई करणार आणि त्यांना इथून दुसऱ्या ठिकाणी त्यांची बदली करणार, मागणार.
अनेक समस्या, अनेकांनी म्हटले की डॉक्टर उपस्थित नसतात किंवा वेळेवर अनेकदा रेफर सुद्धा केलं जातं.
रेफरचा विषय होता की लहान लहान गोष्टीला रेफर करतात असं यांचं म्हणणं होतं, पण याचं मी सांगितलं की मागच्या 20 दिवसातले, म्हणजे आजपासून 20 दिवस आधीचे जेवढे काही रेफर आहे हे तपासा. आणि या रेफरमध्ये समजा जर काही आढळलं, म्हणजे एक अतिशय किरकोळ गोष्ट आहे आणि यासाठी जर रेफर केली असेल तर मग त्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे, कारवाई फिक्स झाली पाहिजे. अशा पद्धतीचं मी सुद्धा मी विनंती केली आहे डेप्युटी डायरेक्टर साहेबांना आणि ते त्या बाबतीमध्ये सांगतील.
रेबीज आणि संदर्भात इथं औषध पुरवठा उपलब्ध नाही आहे, त्याच्याबद्दल काय बोलणं झालं?
त्याच्याबद्दलही हे चौकशी करणार आहे, आता तपासणार आहे. तुम्ही सुद्धा जाऊन त्याच्यासोबत बघू शकता आता की मी म्हटलं औषधी साठा या दवाखान्यामध्ये किती आहे. तर आता स्वतः माझी म्हणजे पत्रकारांची मिटिंग झाली, आपली पक्षांसोबत मिटिंग झाली, आता अधिकाऱ्यांची मिटिंग झाली आणि आता म्हटलं साहेबांना तुम्ही तपासा की या ठिकाणी औषध साठा किती आहे, नाही आहे आणि तो खरंच कमी आहे का, किंवा वर्धेवरून आला तर इथं वाटला गेला नाही का, नेमकी अडचण काय या बाबतीमध्ये मी आता तपासायला सांगितलं आहे. तुम्ही सुद्धा यांच्यासोबत जाऊन समजून घेऊ शकता आणि ते सुद्धा लक्षात देऊ आपण, असं होणार नाही. कारण की सरकार भरपूर प्रमाणामध्ये औषधी साठा येतो आहे, भरपूर प्रमाणामध्ये डॉक्टर व्यवस्था आहे. इवन ज्या चिठ्ठ्या लिहित होत्या त्या चिठ्ठ्यासुद्धा बंद केल्या, कोणत्या 10 रुपये 20 रुपयाच्या बंद सध्या, त्यासुद्धा घेऊ नका. पण लोकांना शेवटी मायबाप जनता आहे आणि त्यांना चांगली सेवा सर्व्हिस मिळाली पाहिजे हे कर्तव्य आहे. पण हे मधल्या ज्या काही अडचणी आहे किंवा मधले लोक जे करत नाही त्याच्या विरुद्ध आता आपण बोलतो आहे, त्यांच्यावरती आपण कारवाई करू. बघा, हे उपजिल्हा रुग्णालय आहे, या ठिकाणी अनेक चांगल्या गोष्टी पण घडल्या आहेत. मोठे मोठे कॅम्प आम्ही घेतले. आत्ताच या ठिकाणी 15 दिवसापूर्वी एक कॅम्प झाला, त्याच्या अगोदर 1.5 महिन्यापूर्वी एक कॅम्प झाला मोतीबिंदूचा, मोतीबिंदू वर्धा जिल्हा, त्या ठिकाणी सुद्धा चांगलं काम या दवाखान्याने केलं. गायनिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या दवाखान्यामध्ये चांगलं काम आहे. पण आता ज्या काही गोष्टी आहे, रात्रीची सेवा मिळत नाही, लाईन गेली तर या ठिकाणी लक्ष दिलं गेलं नाही किंवा या ठिकाणी रेफर पाठवतात, ह्या ज्या गोष्टी ह्या दुरुस्त झाल्या पाहिजे. ह्या जर दुरुस्त झाल्या तर हा दवाखाना खरंच चांगला आहे. या ठिकाणी स्टाफसुद्धा चांगला आहे. जवळपास 8 या ठिकाणी परमनंट डॉक्टर आहे, समजलं का, 34च्या जवळपास स्टाफ आहे, नर्सचा स्टाफ आहे. त्यामुळे ह्या दुरुस्त जर केला तर हा दवाखाना खरंच चांगला आहे. या ठिकाणी ऑपरेशन्स खूप झालेले आहे आणि जवळपास 1000 लोकांची OPD या दवाखान्याची आहे. वर्धा जिल्ह्यात जर विचार केला तर सर्वात मोठी OPD या दवाखान्याची आहे. मग लोकांची OPD जर आहे, लोकांचा विश्वास आहे, लोक येतात या ठिकाणी. फक्त या जर आपण सुधारणा केल्या तर हा दवाखाना अजून चांगला होईल. यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करू. हिंगणघाटकरांना माझी सर्वांना विनंती आहे, मग अशी आलेल्या सर्वांना, की आपणही लक्ष ठेवा. आपण पक्षभेद बाजूला ठेवून हे माझा गाव, हे माझा दवाखाना, हे माझ्या गोरगरीब पेशंटसाठी आहे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मी तुमच्यासोबत आहो, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.